8 ऑगस्ट 2024 रोजी केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली. शाहूकालीन ठेवा असलेलं हे नाट्यगृह पुन्हा आहे तसंच उभारावं अशी अनेकांची मागणी आहे. महापालिकेच्या वतीनं नुकतंच जळीत नाट्यगृहाचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलंय. त्याचा अहवाल आल्यानंतर आणि दगड मातीचा ढिगारा हटवल्यानंतरच भिंतीच्या भेगा तपासून त्यावर बांधकाम करायचं की नाही हा निर्णय होणार आहे. दरम्यान विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा नुकसानीची पाहणी केली आहे. तसंच आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण शोधण्यासाठी फॉरेन्सिक टीमनंही नाट्यगृहाची तपासणी केली आहे. मात्र अजून त्याचा अहवाल आलेला नाही. हे सर्व अहवाल आल्यानंतरच केशवराव नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम सुरू होईल.
Kolhapur चा सांस्कृतिक ठेवा असणाऱ्या केशवराव भोसले नाट्यगृहाला 8 ऑगस्ट रोजी रात्री भीषण आग लागली. या आगीत राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेलं नाट्यगृह पूर्णपणे बेचिराख झालं. नाट्यगृहाला आग नेमकी कशामुळे लागली याचा अजूनही शोध सुरू आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली नसल्याचा दावा महावितरणनं केलाय. त्यानंतर फॉरेन्सिक लॅबच्या टीमनं केशवराव भोसले नाट्यगृहाची तपासणी केली, पण त्याचा अहवाल अजून प्राप्त झालेला नाही. दरम्यान 2018 साली केशवराव भोसले नाट्यगृहाचा विमा उतरवण्यात आलाय. त्यावेळेपासून दरवर्षी विम्याचे हप्तेही भरले जात आहेत. त्यामुळे विमा कंपनीकडून महापालिकेला किमान 6.25 लाख रुपये मिळण्याची शक्यता आहे. यापूर्वीच स्ट्रक्चरल ऑडिट पथक आणि विमा कंपनीचे प्रतिनिधी अमोल बोरा यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत नाट्यगृहाची पाहणी केली आहे. दुसरीकडे नाट्यगृहाच्या जळालेल्या इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करून घेतल्याशिवाय पुनर्बांधणीचा आराखडा तयार करता येत नाही. त्यामुळे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी ऑडिटचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशा सूचना दिल्यात. त्यानुसार 18 ऑगस्टपासून स्ट्रक्चरल ऑडिट करणाऱ्या कंपनीच्या प्रकल्प संचालकांसह चौघांच्या पथकांनी नाट्यगृहाचं स्टेज आणि भिंतींची तपासणी केली. शुक्रवारी केशवराव भोसले नाट्यगृहाच्या ऑडिटचं काम पूर्ण झालं असून आता अहवालाची प्रतीक्षा आहे. स्ट्रक्चरल ऑडिट करताना भिंतीच्या बाहेरील भेगांची तपासणी केली, पण आतील बाजूच्या भेगा तपासल्यानंतरच नाट्यगृहाची उभारणी कशा पद्धतीनं करायची हे स्पष्ट होणार आहे. त्यासाठी आता दगड मातीचा ढिगारा हटवणं गरजेचं आहे. त्यासाठी महापालिकेनं पुरातत्व विभागाकडे मागणी केल्याचं शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी सांगितलं.
भारतामध्ये मोठ्या मोठ्या ऐतिहासिक वारसांचं काम त्यांनी ऑडिटचं काम किंवा रेस्टोरेशनचं काम केलेलं आहे. अशी आपल्याला कंपन्या ह्याच्यामध्ये माध्यमातून मिळाली आणि सदरच्या कंपनीनं आजपर्यंत ज्या स्टेजचं स्टेज असेल, पाठीमागचं स्टेज असेल, आतलं केशवराव भोसले स्टेज, त्याचं सभोवतालच्या भिंती आणि जे सदृश्य जे काही गोष्टी आहेत त्याचं ऑडिट त्यांनी एंडोस्कोपीनं आणि इन्फ्रारेड टेक्नॉलॉजीनं केलेली आहे आणि याचा अहवाल आपल्याला थोडक्या दिवसात प्राप्त होईल. आतला जो मलबा जो काढायचा आहे तो पडलेलं स्ट्रक्चर ते इन्शुरन्सच्या परवानगीनं आणि पोलिसांच्या परवानगीनं हलवण्याची प्रक्रिया आमच्या ऑफिसमार्फत चालू आहे. ते हलवले की उरलेल्या आतलं झालेलं ऑडिट पूर्ण करून संपूर्ण परिपूर्ण अहवाल आपल्याला प्राप्त होईल. आणि फॉरेन्सिकची पण तपासणी झालेली आहे. इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टरनी पण त्याचा तपासणी करून घेऊन सर्व एजन्सीची त्यांची जबाब घेण्याची प्रक्रिया चालू आहे. एक तर त्याच्यामध्ये त्यांचा पण अहवाल अल्पावधी प्राप्त होईल.
दरम्यान आगीमध्ये नामशेष झालेल्या शाहूकालीन वास्तूंची पुनर्बांधणी योग्य आणि मूळ स्वरूपातच होण्यासाठी पाश्चात्य देशातील आर्किटेक्ट संस्थेची नेमणूक करण्यात यावी अशी मागणी परीख पूल नूतनीकरण समितीनं केली आहे. या मागणीकडे महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी परीख पूल नूतनीकरण समिती सदस्यांनी आज केशवराव भोसले नाट्यगृहासमोर एक दिवसाचं अन्न पाणी त्याग आंदोलन केलं. या आंदोलनात आर्किटेक्ट संदीप गुरव, शिवराज सिंह गायकवाड, कुणाल इंगले, ॲडव्होकेट सुमित धुमाळ, संपतराव चव्हाण, सुरेश सूर्यवंशी, राहुल चौधरी, सुशील हांजे, महेश दिघे, राजवर्धन यादव सहभागी झालेत.